नमस्कार, माझे नाव वैशाली मुरलीधर उदार, मुक्काम कोणे, पोस्ट वाघेरा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. माहेरचं नाव आनंदी तुकाराम राऊत. आणि आम आम्ही पाच भावंड होते, म्हणजे लहान लहान शाळेत हॉस्टेलला होते. घरची परिस्थिती लय नाजूक होती. म्हणजे माझी आई लहान तेव्हा सतत आजारी पडायची, भाऊ आम्ही लय हालात दिवस काढले तेव्हा. नंतर जेव्हा माझा भाऊ मोठा झा मोठा झाला तेव्हा मग थोडं थोडं बारावी त्याचं शिक्षण झालं. नंतर मग तो बारावी झाल्यानंतर घरची परिस्थिती नाजूक होती, मग तो असाच कंपनीत इकडं तिकडं जायचा. मग हळूहळू सुधारणा होत गेली आमची. जेव्हा सुधारणा झाली तेव्हा दोन हजार पाचमध्ये म्हटलं आता मस्त मजात जीवन जगायचं. नंतर मग माझं लग्नच झालं दोन हजार हा दोन हजार पाचमध्ये. माझी आजी इकडं कोण्यालाच राहायची ना, मग मी आजीकडं अशी पाहुण्या म्हणून आले ते. नंतर माझे ते आजोबा इथं माझ्या सासरच्या घरी आले. माझ्या सासूला सांगायचे म्हणे आमच्या घरी पाहुणे आले चला. मग माझी सासू तिथं अशी पाहुण्या म्हणून आले. तर माझी आजी बोलली, माझं नाव आनंदी होतं ना, आणि चहा ठेव ग पाहुणे आले. मी असा चहा घे ठेवला, माझ्या सासूला घेऊन गेले. तरी माझे आजोबांनी काहीच सांगितलं नाही का तुला पाहायला आलेत का काही. मी चहा दिला, सर्व झालं. नंतर घरी गेली. घरी गेल्याच्या नंतर सांगायचे का तुला कोणाला द्यायचं आहे, तुझं काय म्हणणं आहे. तर आम्ही वडिलांच्या पुढं जात नव्हते. माझे वडील जे सांगायचे, वडील आई तेच आम्ही ऐकायचे. नंतर मग लग्न तारीख नाही एवढी लक्षात, दोन हजार पाचमध्ये झालं. नंतर मग थोडं थोडं आता काम पण जमत नव्हतं, मी शाळेतच होते. पण माझे सासरच्यांनी समजून घेतलं सर्व, जे काम नाही आलं ते मग सासू घ्यायची समजून. नंतर हळूहळू मग पोरं झाले. पोरं झाल्याच्या नंतर माझा दोन मुलं झाले. ती मुली झाल्यानंतर तिसरा मुलगा सहा महिन्याचा असताना मी असे शेतात गेली काकडे तोडायला. काकडी तोडाय तोडता तोडता माझे सासरे पण दहावीला गेले ते, आणि काकडी तोडता तोडता काकडीच्या दोन जाळ्या डोक्यावरती घेतल्या.
असं सर्व जे शेतकरी होते त्या मदतीला आले. दोन दोन जाळ्या घेतल्या, मग मी पण घेतल्या. माझ्या मिस्टरांना सांगितलं माझ्याकडे दोन जाळ्या द्या उचलून. मी दोन जाळ्या घेतल्या, जशी पडली डोक्यावरती जाळ्या घेऊन तशीच पडली तर माझ्या मणक्यात गॅप गेला थोडासा. मला लय त्रास व्हायचा त्या येणे कमरेच्या आजाराने. पण मग सर्व माझ्या मिस्टरांनी समजून घेतलं. त्यांचं नाव मुरलीधर कृष्णा उदार. जे आहेत सासरचे सर्व चांगलंच आहे, समजून घेतलं. परत मग नंतर आम्ही दोघं भाऊ होते, ते दोघा भावांत मग अलग अलग शेती वगैरे सर्व अलग अलग कुटुंब झालं. मग आम्ही तीन पोरं शिक्षण हे ते कसं बा आपल्याला सांभाळता येईल एवढं नाही ना, शेती पण कमी. मग अशाच महिला याची ट्रेनिंग आहे म्हणे मशरूमची केवी केला. मग आम्ही केवी केला गेलो बायांसोबत. बायांसोबत गेले तर तिथं अर्चना देशमुख मॅडम त्यांच्याशी संपर्क नवीनच झाला, एवढी काय ओळख पण नव्हती. पण आम्ही ट्रेनिंग घेऊन आल्यावर काही महिला करत नाही. पण माझ्या मनात जिद्द होती का आपली जागा पण कमी आहे, शेत कमी आहे. त्या मॅडमनी तिथं खूप मार्गदर्शन दिलं का कमी जागेत जास्त उत्पन्न, चांगला बिझनेस आहे. मी घरी आले, त्यांनी आम्हाला अगोदर थोडंच बियाणं दिलं, दोन दोन एक एक किलो असं. मग आम्ही घरामध्ये जागा पण नव्हती, किचनमध्ये असं थोडंसं बेड भरल्या. तिथून मग असं उत्पन्न यायला सुरुवात झाली. जसा पैसा येत गेला तशी मग पैशाची ओढ लागत गेली. परत मॅडम मग तिथून लय सपोर्ट, मग ओळख झाली ना मॅडमची, तिथून सपोर्ट करायला लागल्या, थोडी थोडी मदत, अशी हळूहळू सुधारणा होत होत मग जास्त वेळचं हे झालं इच्छा का आपण जास्त बिझनेस वाढवा. मग आम्ही थो असे लाकडाची पडवी केली, थोडीशी लाकडं बांबू टाकून त्याच्यामध्ये दीडशे बेड भरले. तिथून पण मग उत्पन्न जसं वाढत गेलं तसं मग नंतर मॅडमनी कल्पना सुचवली का आपण शेड बुवा. नंतर मॅडमने के व्ही केच्या अर्चना देशमुख मॅडम, ठोके सर त्यांनी असं शेडचं कल्पना सुचवली का बिझनेस बुवा करतात, करणारी महिला आहे, त्यांनी शेडचं सुचवलं. नंतर मॅडमनी मग शेडसाठी सपोर्ट केला. असं मशरूम घेण्यासाठी एक सर आले होते इथं मॅडमच्याच यांनी, मॅडमकडूनच त्यांना माहिती भेटली. मग ते भोसले सर म्हणून आले. तर मग असं बा मदत करू आपण थोडीशी, तुमची परिस्थिती अशी बघून त्यांनी मग मदत करू. त्यांनी असं साहित्य घेण्यासाठी आम्हाला केविकेला बोलवलं, मी साहित्य घेऊन देते. नंतर मॅडम बोलल्या का सर तुम्ही साहित्य घेऊन देता, मग त्यांना शेडच द्या ना मंजूर करून मानव विकास करणं. जसे मॅडमनी माहिती दे दिली तशी मग सर सोबत फिरले, त्यांनी जितकी धावपळ केली तितके मॅडममुळंच केली. आज ते सर पण असे का देवासारखे सर पण मॅडममुळे ते सर भेटले आम्हाला. मॅडम पण चांगले आहेत, आजपर्यंत खूप सपोर्ट करतात, बियाणं देतात, काही असं जे बॅगा वगैरे पॉलिथम लागल्या सर्व देतात ते. आमच्या शेतात गव्हाचा भुसा आम्ही गहू करतो ना, गव्हाचा भुसा आमच्याकडे राहतो. मग आमची माणसं काय करायची का, आपण शेतात जे भाताचे धान्य पेरायच्या अगोदर गव्हाचा भुसा जाळायचा आणि त्याच्यावरती भाताचे धान्य पेरायचं. तर आम्ही के व्ही केतून ट्रेनिंग घेऊन आल्यावर मशरूमचं आम्ही तो भुसा वाया जाऊ देत नाही, जाळत नाही. मग आम्ही मशरूम मशरूम भरतो, बेड भरतो. बेड भरल्याच्या नंतर वीस दिवसाचे बेड झाले का ते तोडायला येतं. तोडून झालं असं स- संध्याकाळी आमच्याकडं वेळच आहे, संध्याकाळी तोडले, जे येणारे जाणारे संध्याकाळी येतात ना, मग संध्याकाळीच भाजीला घेऊन जातात, मग रस्त्यावरती ते विकले जात आहे. जे भुसा साठवून ठेवतो गव्हाचा तो संध्याकाळी आम्ही भिजत टाकतो ड्रामामध्ये आणि सकाळी निथळून झाल्यावर उकळून घ्यायचा. उकळून झाल्याच्या नंतर थंड हवेमध्ये, उन्हामध्ये नाही, थंड हवेमध्ये असा सुकवायचा. हाताला ओलावा पण नाही आला पाहिजे आणि सुका पण झाला नाही पाहिजे. एक बेड भरल्याच्या नंतर ते वीस दिवसामध्ये अंधारात ठेवावं लागतं. अंधारात वीस दिवसानंतर ते हळूहळू जे कोंब यायला सुरुवात होते, त्या दोरीला टांगवावं लागतं. खाली पण असतं, पण मग खाली किडे वगैरे लागतात ना, वरती टांगावं लागतं. त्या वीस दिवसानंतर बेड मशरूम यायला सुरुवात होते. पहिला तोडा पाणी मारते, हा पाणी मारावं लागतं. पाणी माराय झाल्याच्या नंतर ते मशरूम हळूहळू मोठं होतं, नंतर ते तोडले जातं. तोडून झाल्यावर आठ दिवसाने दुसरा, असे चारदा तोडावं लागतं. जसं उन्हाचं वातावरण असलं हवा तसं पाणी मारावं लागतं. एक बेड भरायला पन्नास रुपये खर्च येतो आणि एका बेडला अडीच ते तीन किलो मशरूम निघतं. दोनशे रुपये किलोने विकतो आम्ही. एक बेड दोन महिने वागवावा लागतो त्याला, पाणी जसं मारलं तसं दोन महिने राहतो. नंतर चारशे बेड भरता एका बॅचला, म्हणजे वर्षभर आमची सायकल चालूच असते. दिवसाला दहा ते पंधरा किलो मशरूम निघतं आणि रस्त्यावरतीच येणारे जाणारे घेऊन जातात. शेतीला हा पूरक व्यवसाय म्हणून आमच्याकडे शेत पण कमी आहे, त्याच्या कमी जागेत जास्त उत्पन्न देणारा व्यवसाय आहे. चार तोडे झाल्यानंतर जो आपण शेतातून भुसा आणतो तो गांडूळ खतासाठी परत शेतातच जातोय.
दोन हजार वीसपासनं के व्ही केमध्ये ट्रेनिंग घेतलं मशरूमचं आणि तिथून व्यवसाय सुरू केला. दहा बेडच्या बॅचपासून आता आम्ही चारशे बेड भरतोय. मशरूम विकण्यावरच थांबलो नाही, आम्ही आता रेडू रेडी टू बेड विकतोय. पूर्ण नाशिक जिल्ह्यातून लोक येतात आणि मशरूमचे बेड घेऊन जातात रेडी. माझं पाहून आणि इतर महिला पण आता करू लागल्या मशरूम. मशरूम खा आणि निरोगी राहा. नवदुर्गा म्हणून माझी निवड केल्याबद्दल ओम गायत्री समूहाची मी आभारी आहे. धन्यवाद.